हा प्लॉट आपण पूर्ण अ, सर्वोदयच्या ट्रीटमेंटवर डेव्हलप केलेला प्लॉट आहे. त्याला पोलन ॲग्रोमिनरलची तितकीच मदत आहे. तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ की त्यांचा काय अनुभव आहे आणि त्यांनी काय काय ट्रीटमेंट कशा कशा केलेल्या आहेत, वातावरण बदलामध्ये काय काय कशा पद्धतीने त्यांनी त्याला टॅकल केलं आहे, त्या पद्धतीने त्यांना आपण श्रीच्या श्रीलाच आपण विचारू.
श्रीकून अ, माहिती घेण्या अगोदर हे Sarvoday Farms काय आहे अ, हे सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो. ही सगळी सरोदय शेतकरी उत्पादक कंपनी ही एक शेतकऱ्यांची कंपनी आहे, जिथे पाथरी तालुक्यातील ही जी मंडळी दिसते, दत्तराव तायनाक आहे तिकडून, विजय कोले आहेत, विनायक इंगळे आहेत, विष्णुप्रसाद सीताफळे आहेत, मी स्वतः ज्ञानेश्वर घांडगे, सतीश घांडगे, की ज्यांच्या मार्गदर्शनानं आणि अ, <clears throat> नियोजनानं की जे पाठीमागं तुम्हाला केळी एक्सपोर्टचं कटिंग चालू दिसतंय, अ, ते होताना दिसतंय. अ, सर्वोदयचे सभासद शेतकरी, जे चारशे सभासद शेतकऱ्यांनी ही कंपनी उभा केली, त्यातीलच एक सभासद शेतकरी श्रीनिवास कोले हे पण दिसतात. तर ही पाथरी परिसरामधील चारशे शेतकरी प्लस ही डायरेक्टर मंडळी यांनी एकत्र येऊन स्थापन केलेली शेतकरी उत्पादक कंपनी आहे. आणि आम्ही सगळेजण मिळून मागच्या चार पाच वर्षापासून हे प्रयत्न करतोय की आपल्या भागामध्ये सुद्धा केळी एक्सपोर्टला एक्सपोर्ट व्हावं, जेणेकरून मंदीचा जो फटका आपल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळतोय, जसं की आजचीच जर परिस्थिती पाहिली अं, की आज चार दिवसापूर्वी ज्यावेळेस आम्ही हा इतका सुंदर एक्सपोर्टला आलेला प्लॉट जेव्हा डोमेस्टिक मार्केटला किंवा इथं देत होतो, त्याला आठ किंवा नऊ रुपये भाव अं, भेटण्याची शक्यता दिसत होती. म्हणजे इतकं नियोजन करून इतकं उत- चांगलं उत्पादन आपण काढले आणि त्याला भाव नाही भेटत, तेव्हा शेतकरी निराश होतो. परंतु जर आपलं नियोजन चांगलं असेल, आपल्या मालात जर क्वालिटी असेल, तर आपण हा निर्यात करू शकतो आणि त्याचा फायदा आज आपल्याला होताना दिसतोय. त्यामुळे या व्हिडिओमार्फत आम्ही पाथरी, मानवत आणि जवळच्या तालुक्यातील सर्व केळी उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करतोय की त्यांनी अ, आमच्याशी ज्यांच्या यांच्या त- परिचय आहे त्यांना किंवा सतीशला किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही सर्वोदय उत्पादक कंपनीच्या सगळे संपर्क क्रमांक देऊ. ज्यांना भविष्यात केळी लावायच्या किंवा आत्ता काही लागवड करण्याचं प्लॅनिंग आहे, अशाने अवश्य संपर्क करा, ज्याचा फायदा तुम्हाला होईल. जसं श्री सांगतील की त्यांना कशा पद्धतीनं त्यांनी केळी लावल्या, कसं सतीश आणि त्यांच्या नेहमी नेहमी चर्चा होत राहिल्या आणि त्या चर्चा अंती ते इथपर्यंत कसं पोहोचले. तर तुम्ही दोघं जरा आम्हाला सविस्तर सांगा की तुम्ही ही लागवडीचं प्लॅनिंग कधी केलं?
हा प्लॉट लागवडीचा सोयाबीन काढल्यानंतर नोव्हेंबरमध्ये प्लॉटचं नियोजन केलं आणि ह्या प्लॉटमध्ये आपण लावताना ती एक्सपोर्ट कॅटेगरीला काय पाहिजे हे आपण त्यांना विचारून हे केलं. एक ट्रायल बेसवर हा प्लॉट केला होता, जाईल का नाही याचं काही गॅरंटी नव्हती, पण एक इच्छा होती करायची. त्याच्यामुळे हा प्लॉट ब बनवताना आपण बेडवर बनवला पूर्ण सहा बाय पाचवर हा प्लॉट आहे.
पण दुसरा गोष्ट एक सांगतो मी, आता सगळेजण आपल्याकडे परिसरामध्ये जूनचं प्लॅनिंग करतात, तर हे नोव्हेंबरचं प्लॅनिंग कसं काय झालं ते जरा सांगा आम्हाला.
जूनमध्ये केल्यानंतर अशी अडचण येत होती की बऱ्याच शेतकऱ्यांना मी केळी लावायची म्हणून फिरलो, मी त्यांच्या प्लॉटवर गेलो. तर त्यावेळेस जूनमध्ये लागवड केल्यानंतर पुढच्या वर्षी जेव्हा एप्रिल, मे आणि जून हा जो टप्पा आहे त्यावेळेस शेतकऱ्याला तो माल हार्वेस्टिंगचा वेळ येतो, जवळपास लोडिंग असतंय झाडावर आणि थोडंही ऊन आपलं वारा जास्त आला किंवा जास्त पाऊस झाला तर त्यासोबत वारं जास्त असल्यामुळे ते झाडं जास्त पडण्याचे पडत होते. त्याच्यामुळं मग मी ठरवलं की आपण थोडं सीझन चेंज करून लावू, त्याचा फायदा पण होईल आपल्याला आणि त्याच्यानंतर त्यावेळेस जास्त जॅमिंग पण नसेल मालाची बाहेरच्या. त्याच्यामुळं हे नोव्हेंबरची मी प्लॅनिंग केली होती.
सतीश, तुम्ही पण आता इतर शेतकऱ्यांना ही नोव्हेंबरचं जानेवारीचं प्लॅनिंग किंवा तुम्ही काय करताय किंवा जूनच्या ज्या केळीमध्ये अडचणी येत आहेत.
जून जूनच्या केळीमध्ये एक तर जूनची लागवड भरपूर आहे आणि जूनला लागल्यानंतर पूर्ण पावसाळा आणि हिवाळा हे दोन ऋतू त्याला आल्यामुळं तुम्हाला केळी <clears throat> उत्पादन करताना पण थोडा खर्चा जास्त येतो आणि टाईम बी जास्त लागतो. <clears throat> आणि उतरायच्या टायमाला जसं श्री सांगत आहेत की बऱ्याच जणांच्या आता गेल्या वर्षी या वर्षी पण आता भरपूर अं, अवकाळी आला आपल्याला एप्रिल आणि मेमध्ये. त्या अवकाळीमध्ये भरपूर जणांचे प्लॉट पूर्णचे पूर्ण पडले. तर तुम्ही आता हा प्लॉट लावला यांनी नोव्हेंबरला, आज चालू आहे आता <clears throat> आज चौदा सप पंधरा सप्टेंबर,
दहा महिने
दहा महिन्यात आज त्यांचा पूर्ण प्लॉट हार्वेस्ट होऊन चालला.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, हे समजून घ्या, या आमच्या दोन मित्रांनी जे आम्ही काम केलंय की दहा महिन्यामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीच्या केळी निघू शकतात. हा. हे बारा महिने आणि चौदा महिन्याचं हे अंतर कमी होऊ शकतं. आणि हे करत असताना एक वारंवार सांगण्यासारखी गोष्ट वाटते की आता तुमची जोडून सांगा की प्रति झाडे आता कटिंगपर्यंत तुम्हाला किती खर्च आला याच्यामध्ये, कारण एक्सपोर्टला लय खर्च येतो असा सगळ्याला वाटतं आम्हाला.
पंच्याहत्तर नाही, ह्याच्यामध्ये माझं खर्चमध्ये मला बरेच जण भरपूर जण जे सुरुवातीपासून जे केळी लावतात त्यांनी सांगितलं, मी त्यांच्यासोबत बरीच चर्चा केली होती ह्याच्यामध्ये केळी लावायच्या अगोदर.
हम्म.
ते चार पाच बेसल डोस ते टाकत होते.
हम्म.
मी स्टार्टिंगला नव्वद दिवसाला एक बेसल डोस, आपलं सॉरी तीस दिवसाला एक स्टार्टिंगचा डोस, साठ आणि एक एकशे दहा दिवसापर्यंत, नव्वद ते एकशे दहा दिवसापर्यंत
तीस सॉरी तीन बेसल डोस केले.
तीन बेसल डोस आम्ही ह्या केळीमध्ये केले. तीन बेसल डोस झाल्यानंतर वॉटर सोल्युबलला एक दोन वेळेस पोंगा भरणी केली मी त्यामध्ये. त्याच्यानंतर स्प्रेमध्ये काही जास्त मला गरज पडली नाही केळीवरती स्प्रे घ्यायची.
हे बघ, ओव्हरऑल असं म्हणजे की आता प्रति झाडाचं जर समजा आपल्याला व्हिडिओमध्ये इतकं तर डिटेल सांगता येणार नाही मला, पण आज जर प्रति झाडाची तुम्ही कॉस्ट काढली, तुमच्या आता एकूण झाड किती, झाडाची संख्या किती येते?
तीन हजार पाचशे झालं,
तीन हजार पाचशे झाडं किती एकरमध्ये लागले?
अडीच पावणे तीन एकर,
अडीच पावणे तीन एकरमध्ये, कारण इथलं अंतर आहे सहा बाय पाच, चौदाशे पन्नास जवळ एकरी बसतात.
सहा बाय पाच, चौदाशे पन्नास रुपये.
तर राम राम.
हे चालू आहे आज एक्सपोर्टचा जरा विषय चालू होता म्हणून. तर तुमचा हे ओव्हरऑल खर्च, ओव्हरऑलचा जर खर्च विचार कर- करण्यात घेतला आपण तर आता एकूण एका प्रतिरोपाला किती खर्च आला?
प्रतिरोपाला मला पंच्याहत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत खर्च आला. त्यामध्ये वीस रुपये माझी कॉस्टिंग रोपाची आहे आणि साठ रुपये ते पंचावन्न ते साठ रुपये मला प्रति झाड खर्च आला इतर.
बरोबर. मग ओके, म्हणजे झाडांचं कॉस्ट सोडून, म्हणजे जर टिश्यूचा जे जी नाईनचा आपला जे खर्च आहे वीस रुपये जे काय असेल ते ते सोडून तुम्ही समजा साठ ते साठ रुपयामध्ये बासष्ट रुपयामध्ये तुम्हाला खर्च आला.
वीस साठ ते साठ बासष्ट रुपयापर्यंत मला.
हाच आपला खर्च आहे का एकदा जाणून घ्या, कारण जर इतका तुम्ही खर्च करत असाल आणि आता जर तुम्ही पाच बाय पाचच्या केळी लावून जर लोकलला नऊ रुपयानं द्यायचा टाईम आला असेल तर, आणि तेवढ्याच खर्चामध्ये जर आपण हे अंतर ठेवून आणि बाकीचं ओव्हरऑल मॅनेजमेंट आहे या व्हिडिओमध्ये हे समजून घेऊ नका की किती बेसल डोस झाले की झालं, कारण हे सगळं वातावरणानुसार बदलणाऱ्या गोष्टी येतात. काय सतीश, म्हणजे आज केळी पिकवणाऱ्या शेतकऱ्याला दोन मुख्य गोष्टीचं फेस करावं लागायचं आहे.
बरोबर.
पहिलं एक म्हणजे वातावरण आणि दुसरं म्हणजे अपडाऊन होणारे रेट. या दोन्ही गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या हातात नाही येतात, तर आपल्याला आपल्या मॅनेजमेंटच्या नुसार किंवा ह्या सगळ्या तंत्रज्ञानाच्या मदतीनं ह्या दोन्ही गोष्टीला खेळायचं आहे. आणि तिथे आपल्याला आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीची किंवा हे आपले जे सगळे सभासद शेतकरी आहेत यांची मदत होते. <clears throat> तर ते काय काय केलं हे केलं इतकं डिस्क्रिप्टिव्ह करण्यापेक्षा आज आपण ठोकठोक गोष्टी करतोय आणि प्रत्यक्ष तो एकदा हा व्हिडिओ घ्या सगळा पुढे पुढे की कशा पद्धतीनं इकडच्या पद्धतीने जाऊ आपण.
इकडच्या साईडला, इकडच्या
तर हे शेतकरी मित्रांनो, आपले श्रीनिवास फुले जे सभासद शेतकरी आहेत यांचा आज सरोदय शेतकरी उत्पादक कंपनीचा केळीचा माल एक्सपोर्ट होत आहे. त्याचं हे पॅकेजिंग युनिट चालू आहे. हे सगळे मित्र इराणसाठी हा माल पाठवला जात आहे. त्याचं हे बॉक्स क्रिएशन युनिट आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं एक्सपोर्टचं युनिट काम करते. बॉक्स पॅकिंगची गाडी लोड होत आहे. तर ज्या शेत सभासद शेतकऱ्यांपर्यंत आज निरोप गेला नाहीये ते आज आपलं बॉक्स पॅकिंग कधी झालं यांच्यासाठी हा व्हिडिओ आम्ही रेकॉर्ड करत आहोत. हा लवकरच यूट्यूबला येईल. आणि आवर्जून तुम्ही सतीश आणि श्रीशी संपर्क साधा. हां, हां, सतीश श्रीचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. जर आपण ही क्वांटिटीमध्ये वाढू शकलो तरच आपण केळी ह्या पिकामध्ये टिकू शकणार आहेत. आम्ही चार ते पाच वर्ष झालं याच्यासाठी प्रयत्न करत होतो. बऱ्याच वेळेस आपले त्याच क्वालिटीचे माल तयार होत आहेत, परंतु बल्क तयार होत नव्हता, गाडी लोड होतील एवढा माल तयार होत नव्हता आणि तो आज झालेला आहे. त्यामुळे आ- असं होईल हे म्हणण्यापेक्षा आता आपण हे करून दाखवलेलं आहे. अं, याच्यापेक्षा अधिक माहितीसाठी तुम्ही या दोघांना संपर्क करा.
धन्यवाद.
धन्यवाद.